अशी लिहितात. लहान ई आणि मोठी ई मोडी लिपीमध्ये सारखीच असते. त्यानंतर उ, लहान उ आणि मोठा उ सुद्धा सारखाच असतो. ए जो आहे तो अ लिहायचा आणि त्यावर एक मात्रा द्यायची. ऐ जो आहे तो अ लिहायचा, त्यावर दोन मात्रा द्यायची. आणि अम लिहिताना आपल्याला माहिती आहे, अ लिहून अनुस्वार द्यायचा आणि आ लिहिताना सुद्धा अ लिहून आपण दोन टिंब देतो. अशा प्रकारे हे स्वर स्नेहाने लिहून काढलेले आहे. व्यंजन लिहायला कोण येते? हा, अवंतिका. वेदू, खडू घेऊन इकडे. उ, औ, क, ख, ग, घ, अंग, च, छ, ज, झ, ञ. तो क आहे. एक भरीव गाठ आणि एक पोकळ गाठ असते त्याला. ग हा ग सारखाच असतो, फक्त भरीव गाठ राहते. ग ग सारखाच आहे. अंग लिहून टाकते. बरं, ठीक. हिला पूर्ण बाराखडी पण येते.
ठीक आहे.
हा?
ठीक आहे. त्या वसुंधराचं रजिस्ट्रेशन झालं नाही ना?
हा.